रोल.
दर्शको नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचा धुरळा या ठिकाणी उडायला दिसतोय आणि ही सगळी जी निवडणूक असते ती वेगळ्या अर्थाने यासाठी असते आहे की जो काही विठ्ठल परिवार आहे तो विठ्ठल परिवार पाठीमागच्या अनेक वर्षांपासून दुरावलेला होता. तो विठ्ठल परिवार हा या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एकत्रित आला आणि त्या संदर्भातली चर्चा पंढरपूर शहरासह अनेक ठिकाणी झाली की मग त्या विठ्ठल परिवारचे काही नेते होते, ते वेगवेगळे नेते होते, त्यांची करकमधील एका ग्रँड हॉटेलमध्ये या ठिकाणी बैठक झाली, त्यांच्या मिटिंगा झाल्या, अनेक चर्चा झाल्या, मतमतांतर झाली आणि त्या सगळ्यानंतर 2 दिवस मात्र पंढरपूरमध्ये विठ्ठल परिवार हा एकत्रित आला, त्यांची ताकद वाढली आणि या संदर्भातल्या चर्चा पंढरपूर नगरपालिकेमध्ये पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं या चर्चा व्हायला सुरुवात झाली. विठ्ठल परिवार हा एकत्रित आल्यानंतर नगर परिषदेबरोबरच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सुद्धा या ठिकाणी चर्चा सुरू व्हायला झाल्या. जो काही जुना विठ्ठल परिवारचा कार्यकर्ता होता तो त्यांच्यामध्ये नवीन ऊर्जा मिळाली. हे सगळं जरी होत असलं तरी मात्र पाठीमागच्या 2 ते 3 दिवसांपासून माध्यमांमध्ये असतील किंवा लोकांमध्ये असतील हे वेगवेगळ्या चर्चा समोर येतात की विठ्ठल परिवार जी घडी आहे ती घडी कुठेतरी विस्कटली का, आघाडीत बिघाडी झाली आहे का, ह्या चर्चा होत असतानाच विठ्ठल परिवाराचे नेते असणारे भगीरथ भालके आहेत, त्यांनीही पोस्ट या ठिकाणी सोशल मीडियावरती केली होती की विठ्ठल परिवार ही एकी आहे आणि तो ते दुभंगणार नाही, त्यामध्ये फूट पाडण्याचा काही लोक प्रयत्न करतात, विरोध करतात, अशा पद्धतीचं त्यांचं स्पष्टीकरण आलं. त्यानंतर मनसेचे दिलीप धोत्रे आहेत की जे विठ्ठल परिवारातील नेते मानले जातात, त्यांनीही माध्यमामध्ये समोर येऊन स्पष्टीकरण त्यांना द्यावं लागले की आघाडीमध्ये कोणत्याही पद्धतीची बिघाडी झाली नाही. हे सगळं जरी होत असलं तरी प्रश्न हा निर्माण होतोय की विठ्ठल परिवाराच्या नेत्यांना स्पष्टीकरण का द्यावं लागलं आणि किंवा ह्या चर्चेला सुरुवात तरी का झाली? कारण ज्या पद्धतीनं उमेदवार निवडीच्या ज्या काही मुलाखती होत आहेत त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये विठ्ठल परिवारातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे काही चेअरमन आहेत आमदार अभिजित आबा पाटील, हे या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये कुठं दिसत नसल्याची चर्चा सुद्धा माध्यमासह लोकांमध्ये या ठिकाणी होतात. त्यामुळं अभिजित पाटील या सगळ्यांकडे कुठं दूर आहेत का, या आघाडीत बिघाड झाली का, हे चर्चा होत असताना पंढरपूरमध्ये मात्र कसं काय पाटील बरं आहे का, काल काय झालं ते खरं आहे का, ह्याची चर्चा होते. ती चर्चा या अनुषंगाने होते आहे की विठ्ठल परिवारासाठी जो काही सगळ्यात महत्त्वाचा जो साखर कारखाना आहे त्या साखर कारखान्याच्या 5व्या पोत्याच्या शुभारंभाला भाजपचे जे काही नेते आले होते, प्रवीण दरेकर ते आले होते आणि ते प्रवीण दरेकर आल्यानंतर त्यांनी असं म्हटलं होतं की अभिजित पाटील हे मुख्यमंत्र्याचे लाडके आमदार आहेत. आणि हे सगळं होत असताना मुळात जर आपण पक्षांतराकडे बघायला गेलं किंवा पक्षीय विषय जर पाहायला गेलं तर पंढरपूर नगरपालिका निवडून लढवत असताना इथं जे परिचारक ग्रुप आहे, परिचारक गट आहे, ज्याचे नेतृत्व प्रशांत परिचारक या ठिकाणी करतात, ते भाजपचे या ठिकाणी मानले जातात. खूप मोठी भाजपची ताकद त्यांना या ठिकाणी मिळते आहे, ते भाजपचे नेते या ठिकाणी आहेत आणि ते असताना पंढरपूर नगरपालिकेवरती हा भाजपचा नगरसेवक निवडून आणण्यासाठी राष्ट्रीय स्तरापासून प्रयत्न केले गेले अशी चर्चा या ठिकाणी सुरू होते. आणि हे सगळं होत असताना या ठिकाणी अभिजित पाटील हे विठ्ठल परिवार एकत्रित आणून या सत्तेला कुठं सुरू लावण्याचा प्रयत्न करत आहेत का? आणि हे सगळं होत असताना भाजपच्या वर्चस्वाला कुठे काही धक्का लागतोय का? याची राष्ट्रीय पातळीवरून दखल घेण्यासाठी मुंबईमध्ये अनेक खलबतं झाल्याची चर्चा सुद्धा माध्यमामध्ये आहे. त्यामुळं काल काय झालं ते खरं आहे का, हे खरं ऐकण्याची उत्सुकता आता पंढरपूरकरांना लागलेली आहे. त्यामुळं ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये अभिजित पाटील पुढे येऊन सभासदांना नेमकं आता काय सांगणार आहेत? अभिजित पाटील यांना वरील स्तरावरून, वरच्या स्तरावरून, शासन स्तरावरून, कारखान्याच्या माध्यमातून कुठं दबाव आणला जातोय का, हाही कुठंतरी चर्चा, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता अभिजित पाटील सह विठ्ठल परिवार नेमकी आता काय भूमिका घेणार आहे? आघाडीमध्ये खरंच बिघाडी झाली आहे का? झाली नसेल तर त्यांची उमेदवार प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे? कारण अनेक आघाडीचे जे काही नेते ते स्वतंत्र या ठिकाणी मुलाखत घेत असलेलं आपल्याला चित्र या ठिकाणी दिसतंय. मात्र या सगळ्या प्रक्रियेला छेद देत विठ्ठल परिवार हा पुन्हा उभारी घेऊन हा सगळ्याच्या विरोधात, इथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात येऊन सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी त्यांची जी काही भूमिका आहे ती भूमिका पाळणाऱ्या दिसतील का, हेच आता आपल्याला पुढच्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. मात्र नेमकं काल काय झालं ते खरं आहे का आणि हे सांगण्याचं धाडस आता कोण करणार आणि ते कधी येणार हेच आता आपल्याला पाहणं.